नमस्कार, गुड मॉर्निंग. मी डॉक्टर आशिष भालेराव.
मी डॉक्टर पूजा फिरके.
आम्हाला अतिशय कळवण्यात आनंद होतोय की मार्च महिन्यासाठी आम्ही बदलापूरवासियांसाठी अतिशय स्पेशल ऑफर आणलेली आहे.
जी ऑफर आहे 25,000त जे इम्प्लांट होतं ते आपण 9,999ला देत आहोत, 9999.
आणि सर्वात मुख्य म्हणजे 9,999 मध्ये आम्ही कुठलेही हिडन चार्जेस किंवा एक्स्ट्रा चार्जेस घेत नाहीये. या चार्जेसमध्ये इम्प्लांट आणि त्याच्यावर जो लागणारा दात, म्हणजे ज्याला आपण कॅप किंवा क्राऊन म्हणतो, हे सुद्धा इन्क्लुडेड आहे.
ही ऑफर 1 मार्च ते 31 मार्चपर्यंत राहील.
तर ज्याला कोणाला या संधीचा लाभ घ्यायचा आहे तर स्क्रीनवर जो पत्ता दिलेला आहे व टेलिफोन नंबर दिलेला आहे त्यावर आपण संपर्क साधू शकता.
ते आमच्या हक्काचे आहे. आम्हाला त्या MIDCतून उठवलंय, त्यांनी एवढ्या कोटीचं काम केलंय, मग ते आम्हाला पाणी पाहिजे का नको?
ठीक आहे, प्यायला पण पाणी नाही, एवढी हालत आहे. आणि
बारवी धरण प्रकल्पग्रस्तांच्या घशाला कोरड पडण्याची वेळ आली आहे. पुनर्वसन झालेल्या मोहघर, खामघर आणि इतर गावांना भीषण पाणी टंचाई भेडसावते. या गावांना पाणी देण्यासाठी तब्बल 2 कोटी रुपयांची योजना राबवण्यात आली होती. मात्र आता ही योजना बासनात गुंडाळून ठेवण्यात आली आहे. पाण्याची समस्या ग्रामस्थांनी ॲडव्होकेट रोहिदास भंडारी यांच्या माध्यमातून केंद्रीय मंत्री खासदार कपिल पाटील यांच्याकडे मांडली होती. त्यानंतर कपिल पाटील यांनीही लगेचच संबंधित अधिकारी मेश्राम यांना फोन लावून समस्या मार्गी लावण्याचे आदेश दिले.
नमस्कार. माझ्याकडे ते आपले मोगर गाव आहे पुनर्वसित, तिथं मोगर ग्रामपंचायत सिलनगाव नाव लिहून घ्या.
मोहघर, खामघर आणि इतर भागात पाणी समस्या भेडसावत असल्याने गावांमध्ये टँकरद्वारे पाणीपुरवठा केला जात होता. मात्र टँकरमधलं पाणीही अशुद्ध असल्याने ग्रामस्थांवर अशुद्ध पाणी पिण्याची वेळ आली आहे. तसंच ग्रामस्थांनी टँकरला विरोध केल्यानंतर गावातल्या ठेकेदारांनीच ग्रामस्थांचे रस्ते बंद केले. त्यामुळे गावात तणावाचं वातावरण सुद्धा निर्माण झालं होतं. धक्कादायक बाब म्हणजे या प्रकरणात पोलिसांनी कुठलीही दाद दिली नसल्याने ग्रामस्थांना अखेर केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांची भेट घ्यावी लागली. या भेटीनंतर केंद्रीय मंत्र्यांनी त्यांच्या शैलीत अधिकाऱ्यांना धारेवर धरत समस्या लगेच सोडवावी अशा सूचना दिल्या. आम्हाला आमचं पाणी मिळालं पाहिजे इतकीच माफक अपेक्षा असल्याचं ग्रामस्थ म्हणालेत.
आम्हाला काय याचीच आहे नाही, आम्ही फक्त पाण्यासाठी बांधतो, पण ते दुसरे कारण शोधून आमच्यावर राग काढतात एवढेच. आम्हाला दुसरं काहीच नाही, आम्हाला दुसरं कोणाला भांडायचं पण नाही आणि कोणाला काही विरोधात बोलायचं नाही. फक्त पाण्याची आमच्या अपेक्षा आहे, ते आमच्या हक्काचे आहे. आम्हाला त्या MIDCतून उठवलंय, त्यांनी एवढ्या कोटीचं काम केलंय, मग ते आम्हाला पाणी पाहिजे का नको? मग त्याच्यासाठी आम्ही प्रत्येक दिवस 65 रुपयाचं पाणी घेतो, तसं पितो. ते 65 रुपयाचं पाणी प्यायलाच जातो. ज्याच्या कुटुंबात 12 माणसं आहेत, त्याच्या कुटुंबात 10 माणसं आहेत, कोणाच्या कुटुंबात 5 माणसं आहेत, याला आंघोळीला पाणी नको. या आंघोळीला पाणी आणतात टँकरचे, ते पण पाणी वेगळंच आणतात. कोणतं शेवाळ असतं, कोणतं माती असते, कोणतं काय असतंय, अशा प्रकारचं आपण करू शकतो आंघोळ, कपडे धुवू शकतो? नाही करू शकत ना.
आता आम्हाला फक्त आमची वॉटर सप्लायची मागणी आहे एवढीच, आम्हाला दुसरं काही वॉटर सप्लाय आणि रस्त्याची आम्हाला क्लिअर पाहिजे एवढाच. आम्हाला टँकर म्हणजे नको आहे. आमच्या 8 ते 8 याची पाईप टाकले ते आम्हाला काढून 4ची पाईपलाईन टाकून पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे, तेव्हाच आम्ही गप्प बसणार, नाहीतर याच्या पुढे आम्ही MIDC ला जाऊन तिथं जाऊन बसणार.
सांगितलंय का करू म्हणून, बघू आता होतो का नाही. आम्हाला निघत प्यायला पण पाणी नाही, एवढी हालत आहे. आणि मग आम्ही कुठे जायचं? सध्या रस्ते पण आमचे बंद आहेत आणि एवढं मला लावलंय ते मलाचं काय करायचं?
विषय असा आहे की बारवी धरणाची जी उंची वाढवली, त्या उंची वाढवल्यानंतर जी पुनर्वसित गावं झाली, ती जी गावं जी वसवली गेली त्या गावांना MIDC मार्फत पाणीपुरवठ्याची योजना राबवल्या गेल्या. परंतु मोगर खामघर अशी जी गावं आहेत आज एकदम दुर्गम भागामध्ये गाव, जंगलामध्ये गाव आहेत, तर तिथे काय केलं की 2 कोटीची योजना राबवली गेली पाण्याची. आज बोरिंग मारले त्या बोरिंगमधून पाणीपुरवठा होतोय. बोरिंग लागली 2 इंचाची आणि पाईपलाईन टाकली 8 इंचाची. कसं शक्य होईल? नाही शक्य होणार. 2 वर्षे आली, 3 वर्षे आली, पाण्याची योजना बंद आहे. महिलांनी आवाज उठवला, महिलांनी MIDCकडे गेले, MIDCवाल्यांना सांगितलं की बाबा अशी पाण्याची योजना चालू करा, कोणी लक्ष देत नाही. या अनुषंगाने सर्व महिला खासदार साहेबांकडे आल्या. खासदार साहेबांना सांगितलं की असा असा प्रॉब्लेम आहे पाण्याचा. खासदार साहेबांनी जे मेश्राम जे आहेत अभियंता अंबरनाथचे, त्यांना फोन करून सांगितलं. ते बोलले की 2 दिवसात आम्ही पाण्याची योजना चालू करतो. दुसऱ्या दिवशी टँकर पाठवला, पण टँकर पाठवला तर टँकरमधलं पाणी एवढं घाण होतं की ते आंघोळीला पण आपण वापरू शकत नाही. तसं पाणी ते लोक कसे वापरणार? वापरू शकत नाही. म्हणून त्या लोकांनी टँकर परत पाठवला. टँकर परत पाठवला, त्याचा राग काय आला, जे स्थानिक ठेकेदार आहेत, जे कॉन्ट्रॅक्टदार आहेत, की ज्यांच्यामार्फत टँकर पुरला होतो, तर हा राग मनात धरला त्यांनी आणि पूर्ण गावाचे जे रस्ते आहेत ते रस्ते बंद करून टाकले. येऊन शिवीगाळ केली, दमदाटी केली, मारहाण करण्याची धमकी देऊन गेले. आणि त्या प्रकारचे सगळे हे लोक त्या जागेमध्ये पोलीस स्टेशनला गेले त्या ठेकेदाराच्या विरोधामध्ये. पोलिसांनी आतमध्ये घेतलं नाही, हाकलून दिले पोलिसांनी. मग ह्या लोकांनी काय करायचं? आज त्यांची शेती जी आहे ते डॅमच्या कडेला जे पाणी आहे त्या पाण्यावर डिपेंड आहे शेती. तिथून जे भाजीपाला करतात, काकडी लावतात, वांगी लावतात, शिराळी घुसळ लावतात. आज तिथे गाडी जाऊ शकत नाही, तेवढ्या 2-2 किलोमीटर अंतरावरून जर ते कसे काढतील तिकडे? तर मूळ मागणी अशी आहे की हे जे कोण ठेकेदार आहेत, हे संबंधित मेश्राम म्हणून जे आहेत, मी तर नाव घेऊन सांगेन मेश्राम आहेत, त्यांच्यावर कडक आणि कठोर कायदेशीर झालं पाहिजे आणि खासदार साहेबांच्या माध्यमातून आश्वासन मिळालं त्यांचं पाणी चालू व्हायला पाहिजे आणि ते 100% पाणी चालू होणार.